Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत थापीव वडी. त्यासाठी साहित्य: एक वाटी बेसन पीठ, वजनी प्रमाण अडीचशे ग्रॅम, अर्धा चमचा ओवा, लसूण पाकळ्या सात आठ तोडून घेतलेले आहेत, चवीप्रमाणे आलं घेतलेले आहे, सात आठ हिरव्या मिरच्या अशा तोडून घेतलेल्या आहेत, कमी तिखट आहेत त्या, एक चमचा जिरं घेतलेलं आहे, चवीप्रमाणे हळद, चवीप्रमाणे हिंग, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर, पांढरं तीळ आणि सुकं खोबरं. हे सर्व साहित्य आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, आपण चवीप्रमाणे थोडीशी वाटणमध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण तेल टाकून घेऊ. मी छोट्या दोन पळ्या तेल टाकलंय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आता आपली मोहरी छान तडतडायला लागली, बघू शकता. त्याच्यात आता आपण मिरचीचं वाटण टाकून घेऊ. आता थोडीशी हळद टाकायची म्हणजे कलर छान येईल. आपण हळद वाटणात टाकली होती. आपली फोडणी अतिशय खमंग फोडणी बसलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याच्यात ह्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं होतं, ह्या वाटीने आपण जवळजवळ दोन वाट्या पाणी घेणार आहोत. दुसरी वाटी टाकत आहोत आपण. आता हे दोन वाट्या पाणी टाकलंय म्हणजे आपली थापी वडी लुसलुशीत येईल, पाणी कमी पडणार नाही. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आपण. उकळ छान उकळलेली आहे बघा थापी वडीसाठी. आता बेसन पीठ टाकायचं. आता हे बेसन पीठ आहे ते एका हाताने टाकायचं आणि एका हाताने फिरवायचं आपल्याला, म्हणजे गाठी होणार नाही. बेसन पीठ मी चाळून घेतलेले चाळणीने, गाठी होऊ नये म्हणून. गॅस मंद करायचा आहे, मग बेसन पीठ टाकायला घ्यायचं. बघू शकता थोड्या थोड्या गाठी दिसत आहेत आपल्याला. आपण रवीने सुद्धा त्या गाठी मोडू शकतो. अशा गाठी वाटल्या ना तर अशा रवीने रवीने असं फिरवत राहायचं.
या पद्धतीने अशा गाठी चमच्याने मोडून घेऊ. या पद्धतीने गाठी मोडत राहायच्या आहेत आपण. गाठी तर होणारच, आपण उकळत्या पाण्यात पीठ टाकल्यावर गाठी होतात, त्या अशा मोडाव्या लागतात. हे बघा, पिठलं असं थापी वडीचं घट्ट झालेलं आहे. आता आपण थोडं साईडने थोडं त्याला तेल सोडून देऊ आणि वाफेत ठेवू. हे बघा, असं साईडने किंचित थोडंसं तेल सोडायचं आहे आणि वाफेसाठी झाकण ठेवायचं. साईडला तेल थोडंसं सोडलंय. आता आपण या पद्धतीने त्याला दोन मिनटं वाफ काढून घेऊ. बघू शकतात आपलं थापी वडीसाठी बेसन अगदी छान शिजलं गेलंय, बघू शकता. हे बघा, पीठ अगदी छान शिजलेलं आहे, अगदी छान वड्या सेट होत आहेत. गरम आहे थोडं, त्यामुळे थोडंसं तेल लावायचं हाताला. बघू शकता आपली थापी वडी अगदी छान झालेली आहे. हात स्वच्छ धुवून हाताला तेल लावून मग असं थापून घ्यायचं आहे. आपली वडी अगदी छान थापली गेलेली आहे. आता थोडं थंड झालेलं आहे मिश्रण, तर आपण त्याच्यावर खोबऱ्याचा किस आवडीप्रमाणे, आता तीळ आवडीप्रमाणे प्रमाणे आपण तीळ टाकून घेतलेले. आता आवडीप्रमाणे कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण वड्या पाडून घेऊया. या पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आपली थापी वडी अगदी परफेक्ट तयार झालेली आहे.
रश्श्यासाठी मी घेतलेली आहे तुरीची डाळ एक चमचा, हरभऱ्याची डाळ एक चमचा, पांढऱ्या उडीद डाळ एक चमचा आणि मुगाची डाळ अर्धा चमचा. आता आपण तेलात थोड्या ह्या डाळी परतून घेऊ. मंद आचेवर परतून घ्यायच्या आहेत ह्या डाळी, खूप भाजू द्यायच्या नाहीत. बघा आता डाळींचा कलर बदललेला आहे. आता आपण ह्या डाळी काढून घेऊ. खूप जास्त भाजू द्यायच्या नाही, बघा छान खरपूस झालेल्या आहेत त्या. आता आपण डाळ काढून घेऊया. डाळी खरपूस भाजून झालेल्या आहेत, आता गार होऊ देऊ. आपण आता कांदा ओबडधोबड कापला आहे, आता तो पटकन भाजून घेऊया. कांदा ओबडधोबड कापलेला आहे, तो आता आपण भाजून घेऊया. हे बघू शकतात आपला कांदा आता भाजून झालेला आहे, आता आपण काढून घेऊ. आता आपली डाळ आपण त्या मिक्स डाळी वाटून झालेल्या आहेत आपल्या. कांदा, खोबरं, आलं, लसूण आता आपण वाटण करून घेऊया. बघू शकतात आता आपली कढई तापलेली आहे. आता आपण तेल टाकून घेऊ. आता आपण मोहरी आणि त्याच्यात थोडी तीळ टाकली मी, ते टाकून घेऊ. मोहरी तडतडायला लागली. आता आपण वाटण केलं होतं कांदा लसूणचं, बघू शकता हे वाटण, हे टाकून घेऊया. हातानेच टाकत आहे मी. या पद्धतीने कांदा लसूणचं वाटण तेलात परतून घेऊया. थोडंसं हिंग टाकलं आहे, थोडी हळद टाकलेली आहे, थोडंसं धना पावडर टाकून घेतलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे घरचा बनवलेला एक चमचा, एक चमचा टाकला आहे लाल मिरची पावडर. हे बघू शकता मसाला खूप छान परतला गेला आहे आपला. आता त्यात आपण ज्या डाळी भाजून घेतल्या होत्या त्या टाकायच्या आहेत मसाल्यातच आणि मिक्स करून घ्यायचे. मसाल्यात डाळी मिक्स केल्यावर पाणी टाकायचं. असं पाणी टाकून घेतलंय मी, गरमच पाणी टाकलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे गरम पाणी टाकून किती पातळ पाहिजे ते बघायचं, किती रस्सा हवा आहे आपल्याला त्या पद्धतीने पाणी टाका. या पद्धतीने आता याला उकळ येऊ द्यायची आहे. आता रश्श्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे.
बघू शकतात रस्सा किती अप्रतिम झालेला आहे. आपल्या रश्श्याला छान उकळ आलेली आहे, बघू शकता. मंद आचेवर रस्सा उकळू द्यायचा आहे दहा मिनिटं. बघू शकतात आपला रस्सा अगदी अप्रतिम झालेला आहे. पातळही नाही, घट्टही नाही. आपल्या अप्रतिम चवीच्या थापीव वडी, हाटीव वडी किंवा पाटोड्या तयार झालेल्या आहेत. अप्रतिम चवीचा रस्सा तयार झालेला आहे, बघू शकता. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.